tourism साताऱ्यात फिरण्यासाठीची मस्त आठ ठिकाणं. साताऱ्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक ठिकाण म्हणजे कास पठार, जे विविध जातीच्या फुलांसाठी प्रसिद्ध आहेत. ठोसेघर धबधबा, हिरवाईने वेढलेलं हे वन्यजीवन प्रेमींसाठी पाहण्यासारखं ठिकाण आहे. साताऱ्याचा किल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अजिंक्यतारावरून संपूर्ण सातारा शहर पाहता येते. चार भिंती हे कदाचित साताऱ्यातील सर्वात महत्त्वाचे आणि सुप्रसिद्ध ऐतिहासिक स्थळांपैकी एक आहे. संगम माहुली हे भगवान शंकराला समर्पित असलेल्या प्राचीन मंदिरांपैकी एक आहे. हे ठिकाण मराठा स्थापत्यशैलीने वैशिष्ट्यीकृत आहे. प्रतापगड किल्ल्याभोवती घनदाट निसर्ग आहे आणि येथून चित्तथरारक दृश्य दिसतात. शांत आणि एकांत शोधणाऱ्या प्रत्येकासाठी शिवसागर तलाव हे सर्वोत्तम ठिकाण आहे. साताऱ्यात कास तलाव हे स्थानिकांसाठी एक आवडते ठिकाण आहे. येथील मनमोहक दृश्य आहेत आणि आजूबाजूचा परिसरही तितकाच सुंदर आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.